सांगतो, कदमवाडीतले इच्छुक उमेदवार मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलते, हे राज्यसभेचे खासदार त्यांच्याबरोबर होते. तिथे एक आजी आणि माजी खासदार राहत होते आणि आजी आणि माजी खासदारासमोर विद्यमान राज्यसभेचे खासदार म्हणायचे, साहेब यांनाच तिकीट दिलं पाहिजे. आणि दहा मिनिटं अर्धा तास त्यांच्याबद्दल बोलायचे. ते उठून बाहेर आले की म्हणायचे माझ्या पोराला द्या. आता त्या बैठकीला मुख्यमंत्री महोदय, त्या बैठकीला एक विद्यमान खासदार, एक माजी खासदार, इच्छुक उमेदवार आणि हे खासदार. आता या पाच मधल्यानेच कुणी तर बाहेर सांगायला पाहिजे, दुसरं कोण सांगणार? म्हणजे केसानं गळा कसा कापायचा, स्वतःच्या पाहुण्याला सुद्धा या महाडिकांनी सोडलेलं नाही, स्वतःच्या पाहुण्याला सुद्धा या महाडिकांनी या ठिकाणी सोडलेलं नाही. आज ही महाडिक कंपनी आज आमच्याकडं मतं मागण्याचं काम या ठिकाणी करतोय. खालच्या पातळीवर या ठिकाणी टीका करतायत, काय हरकत नाही. बंटी पाटील समर्थ आहे, जेवढी दगड मारचीला तेवढ्या ताकदीनं बंटी पाटील उभा राहील, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. जेवढं मला अडचणीत आणचीला तेवढं मी स्प्रिंग सारखा या ठिकाणी उभा राहणार आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. या कोल्हापूरमध्ये इतिहास मला घडवायचा आहे. या कोल्हापूरमध्ये एक राजू लाटकर सारखा सामान्य कार्यकर्ता मला आमदार निवडून द्यायचा आहे. त्यामध्ये तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमची ताकद पाहिजे, तुमचं बळ पाहिजे.